मध्ये गाडी पार्क केलेली आहे आणि आता आम्ही जाऊ वर. आम्ही आले शॉपिंग करायला. ही म्हस बघा ना, बसली एरिया तुमची.
सरप्राईज.
तर गाईज, फायनली आता आम्ही मॉलमध्ये आलो आणि आता पार्किंगमध्ये गाडी पार्क केलेली आहे आणि आता आम्ही जाऊ वरती. मम्मी अजून मगारी येत, म्हणजे ते रिक्षा येणार आहेत. आम्ही तिघी जण आलो गाडीवर. तर चला, ब्लॉगमध्ये पुढे तुम्ही कंटिन्यू राहा. या दोन्ही हिरोईनी बघू शकता तुम्ही. तर गाईज, आता आम्ही आलो झुडिओमध्ये आणि आशूला स्लीपर घ्यायचे म्हणून.
स्लीपर?
मग काय?
चप्पल बोल ना.
चल, ठीक आहे.
आगरी भाषेत डायरेक्ट घुसते.
<laughs> चला आणि हे बघ, ये साईडला इकडे बघ, हे बघू शकता. ऐ, हिला आले स्कार्फ संभळायला आली. मला क्रॉप टॉप मला एकदम परफेक्ट बसते. हे सगळे जर बारीक पोरींचं ना, मला एकदम परफेक्ट बसते. ये गाईज, पीस दिसतात ना तुम्हाला, हे साफ साफ रंगवलेलं दिसतात. त्यांच्या अंगाचे नॅचरल असेल कलर. आवड नॅचरल कलर मी पहिल्यांदा बघता. गाईज, आली छोटी आमची ऑर्डर घेऊन आता. इथले ते नाही तर माहिती आहे ना कोक कसा सांडते. हीच ती आहे ग. होय, पनवती लावते लगेच.
जागो.
इकडे बघ, खाण्याची चालली आहे हिचावी. आणि माझा बघ, मावशी अजून आली नाही. आम्ही वाट बघतो तोपर्यंत खाऊन घेतो आम्ही. भूक लागली जाम. इकडं जोर घेतली आधी. आई, तुम्ही बघू शकता, मावशी, मम्मी, गुड्डी, बाबू आणि आई पण आले. आई आता खाते फ्रेंच फ्राईज आणि आईला आणि तर आई रागावलेली. इकडे बघा, अजून ना प्लेट चाटती. तर ठीक आहे.
हलकट त्यांची आहे ना. जा पटकन त्याला भेट.
आई त्यावेळी तिकडं बसले आणि मी स्वतःची पुरती मागवली इकडं.
कौसर.
बागी मागवला ना यो मला पीस पाहिजे, तो मला पीस पाहिजे म्हणून. याऊ 200 रुपयाला अख्खी कोंबडी आली असती. जिकडं तिकडं फुकट्याची सव कशी ना. हा पैसे भरले रे काही नाही, फुकट्याच खेळतात. तिथं तिची तू असते तो गोली असते कधी ती नाही येऱ्यासारखी येरावले तेव्हा कोणी शिवा दिल्या पाहिजे चांगल्याच. येऱ्या ना इथं मा येरी फुकटी फुकटी बाई. अरे फुकटे हे बघ हे बघ हे बघ. मी बी चान्स घेतो ग माहिती. <laughs> पैसे भरलेले काही नाही. हा पण ते तिकीट काढायला लागते. मग किती छान आहे गाईज, बघू शकता. आणि या सगळं फुकट्या बघतात. यो बघ याने कसं तोंड बसल्या आली आहे बा. ए ए, ये रे बसू नको. मी जरा ना येरावले मनात असं वाटते ही मार खावी, ही कोणताही मार खावी आपल्याला. काही गरज आहे मी बोलता. ये गोऱ्या बस चाले. आपला जीव करू ते गोऱ्याचा जीव करा. हाय आई ये. हाय आई बी येले आमच्या जोडीला. मावशी या बा असं करायचा. ए ताया नसते मारत स्क्रीनवर.
येरी म्हण, येरी म्हण, येरी म्हण. गवसताना आम्हाला दोघं सगळी आम्हाला गवसतात. सरप्राईज गाईज, आमच्या आई बघा फर्स्ट टाइम आले मॉलमध्ये. आई बघते या कशा दोघं पुढे पुढे चालतात बघा. सासू सून नवरा कशी चोरी जमले यांची. बरं वाटते यांचा नाही का नंदाशी
इकडे मागे. मम्मी आणि आम्ही दोघं बसले पुढे. तर बघू आता बारीक पोरं बसतात, मी आम्ही सगळे बसले आहोत. जाऊ दे कधीतरी आता मावशीच आल्या म्हणून, नाहीतर आम्ही कधी बसत नाही.
अख्खा मॉल आता फिरवू आम्ही. बाबू भाई कर. आणि खूप मजा येते आम्हाला. पूर्ण मॉल असं फिरायला भेटतो बसल्या बसल्या, तर खूप छान वाटते आता. आणि आता आमची ट्रेन इकडून वळून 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 आता त्या साईडला जाणार आहे. मॉल पण दाखवते मी तुम्हाला चालमध्ये.
बाबू, पोचलो आम्ही लगेच. झाला, संपला आता. पैसे भेटले. जायचंय का? हो, अजून एक राऊंड आहे, अजून एक राऊंड. ठीक आहे, ठीक आहे, चांगलं आहे. मी सर्व दुकानं दाखवते तुम्हाला आता मी. इकडे पाणीपुरी ये बघ, येण्यांची जत्रा बघ, तिकडे बघ. आता फायनल आहे आमच्या जागेवर पोहोचलो. संपला, संपला आता इथे. नाही, अजून एक राऊंड आहे, अजून एक राऊंड आहे I think.
आता काही झालो आम्ही डीमार्टमध्ये आणि इकडे आता आम्ही खाऊ घेण्यासाठी आलो आहोत. कुठे? आणि बाबूला खूप मज्जा आलेली आहे.
घेऊन देणार आहे.
हा.
मी म्हणले आता मला कल्याणी काहीतरी घेऊन
हा, घे ना बिंदास. चल, फक्त ब्लॉग मध्ये बोलते. <laughs> आणि खूप छान खाऊ आहे इकडे.
बोल.
इकडे मला एक समजत नाही, बायकांना नुसता संसारातच कसा दिसते. आता इकडे आल्या तरी चमचा बघायला आले ना. वा, चमच्यांची स्टाईल म्हणजे तुम्हाला सगळी इकडे भांडीच करा दिसतात. मस्त आवडतात ना घ्यायला. हो आई, तुझं तोंड करा पारली. Smile please.
आम्ही आले शॉपिंग करायला. ही म्हस बघा ना बसली एरिया तुमची. आम्ही आलो इथे कपडे घेण्यासाठी. छोटी आणि मी मॅचिंग घेतलेलं आहे, बघू शकता. आणि गुड्डीचा जीव तिकडे अडकलाय कपड्यांमध्ये, पण दोनच कपडे अवेलेबल होते तिथे असे. छोटे उतार, कोणी दोन शिवा देईल. उतार मुकीच. अरे ये इकडे बे यांचं, चल उतार ना इकडे. मावशी, मावशी, इकडे बा, इकडे बा, येरी बाई. आम्ही बघता बघता पण काही चांगले कपडे नाही भेटत. इकडे बघू शकता, एड्यांची शाला आहे. हे बघा, अजून आम्ही काहीच नाही घेतला. हे उशा घेतल्यात. ए, खाऊ कुठे गेला तुमचा? याच्यामध्ये खाऊ पण घेतलाय आम्ही थोडाफार. आणि काही चांगला स्टॉकच नाही, तर ते सेम कपडे होते म्हणून घेतले. मला काही आम्हाला मॅचिंग करायचा होता, तर ठीक आहे चला म्हणून घेतला, नाही तर काही घेतला नसता. हे बघा गाईस, किती मोठा पिंपॉम. पिंपॉम बघ, हो ना, पिंपॉम.
रेड वाला आहे तो. किती नाही?
ड्रेस थोडा.
ए, मला घेऊन दे.
तो एक डब्बा आणि त्याच्या आतमध्ये छोटे छोटे आहे. बारीक असतं. घेऊन दे. हे दोघी काय भासले काय माहित. बस घे. तर गाईज, फायनली आता आम्ही घरी निघालो आहोत आणि आशू गाडी चालवते नेहमीप्रमाणे. मावशीचा रिक्षाला येणार आहेत. तर सो तिथे हे बिल करताना खूप झंझटमारी झाली. तर चला आता पुढे बघा ब्लॉगमध्ये काय होते. चला आता आम्ही चाललो घरी. Bye bye.
आता गाईज आम्ही पोहोचलो दुर्गाडी किल्ल्याजवळ आणि आता आम्ही जातोय घरी. संध्याकाळचा मौसम बघू शकता तुम्ही दुर्गाडी किल्ल्यावरचा. आणि ते ब्लॉग शूट करते मी. मोठी आशू गाडी चालवते. गाईज, आता आलोय आम्ही इथं मोमोज घ्यायला. आशूला मोमोज खायचे, मला नाही. मग इकडं बघा, ही काय चालली शायनिंग मारून आवडी. हा हिरोईन नाही दिसत तू काही, येरी बोंगी दिसते बोंगी. तर गाईज फायनली मोमोज आले. मी नाही नाही बोलत होतो, ते आता बघून असं वाटतं हिचे तोंडाला पाणी येईल. <laughs> इकडे सुरुवात केलेली आहे, आता बघू एक टेस्ट करता पटला तर खा. ए, दे ना छोटी, मजाक करते बाळा, घे घे ग, घे. आम्ही इथं बसलो कोनगावमध्ये मोमोज खाण्यासाठी आणि ठीक आहे, छान आहे, दिसायला सुंदर आहेत. आता बघू खाऊन. मोमोज आता आम्ही पार्सल घेतलेले आहेत आणि आता आम्ही निघतो. गाईज, आईची ना छोटीची भांडवले, आईने जास्त छोटीला मारली. जेवल्या खावल्या गपचे बसच भांडणं करतात. कोको लाज वाटते का? हा इकडं बघ कशी
चापटी चापट.